बांधव असेल त्यांना त्यांच्या घरामध्ये दोन वेळ जेवण शिजवण्याची देखील पंचायत असताना या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोरोना कालापासून सुरू केलेलं रेशनवर मोफत धान्य आज देखील माझ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक रुपया न देता रेशनवर मोफत धान्य देण्याची सुविधा कोणी जर केलेली असेल तर तर नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सरकारने केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे या ठिकाणी माता भगिनी आहेत. पंच्याहत्तर वर्षामध्ये या महाराष्ट्रातील माझ्या भिवंडीतील माता भगिनींसाठी कोणी एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु ती माता भगिनी माझी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे असा निर्णय, अशी एखादी योजना काढली नाही. परंतु या राज्याची सूत्र लोकनेता, खऱ्या अर्थाने जनतेचा मुख्यमंत्री असलेले एकनाथजी शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्राची धुरा हातात घेतल्यानंतर त्यांनी विचार केला की माझ्या महाराष्ट्रातील, माझ्या भिवंडीतील तळागाळातील माता भगिनीच्या खात्यामध्ये, तिच्या हातामध्ये पैसे गेले पाहिजे, म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना काढली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला पोचतात. एक काळ असा होता की काँग्रेसची राजवट असताना राजीव गांधी म्हणायचे की आम्ही केंद्रातून शंभर रुपये पाठवले तर ते सर्वसामान्य माणसापर्यंत फक्त पंधरा रुपये पोचतात. आणि एक काळ असा आहे की नरेंद्र मोदींच्या या डिजिटल देशामध्ये केंद्रातून राज्यातून दिलेला शंभर रुपये देखील एक रुपया देखील कमी न होता शंभरच्या शंभर रुपये या माता भगिनीच्या खात्यामध्ये जातात. म्हणून आपल्याला विचार केला पाहिजे की खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार हे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे जर सरकार पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये भगवा जर फडकवायचं असेल तर आपल्या या भिवंडी ग्रामीण विधानसभामध्ये तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जाणारं शांताराम मोरे यांच्या नावाने जे झंझावात आहे त्यांना आपण हॅट्रिकच्या रूपाने निवडून दिलं पाहिजे. माता भगिनींना आपल्याला माहिती आहे, आज आपल्या मुलींना जर मुलांना शिक्षण घ्यायचं झालं, सर्व जर शैक्षणिक संस्था बघितल्या तर हे काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी, उबाठा, उद्धव ठाकरे यांच्या मालकीच्या संस्था आहेत. त्या ठिकाणी जर आपल्याला शिक्षण घ्यायचं झालं तर लाखो करोडो रुपये आपल्याला खर्च करावे लागतात. आणि गरीब गावातील दलित आदिवासी भगिनींची कुटुंबियांची आर्थिक क्षमता नसल्यामुळे आपल्या मुलांमध्ये, आपल्या मुलींमध्ये किती हुशार जरी असले तरी पैशाच्या जोरावर आपल्याला उच्च शिक्षण घेता येत नाही. म्हणून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी विचार केला की महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतमजुराची मुलगी असेल, महाराष्ट्रातील तमाम आदिवासी माता भगिनींची मुलगी असेल, महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांच्या घरातील मुलं असतील, मुली असतील, त्यांना उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी महायुतीने मुलींसाठी मोफत शिक्षणाची सुविधा केली.
पुढील वर्षापासून मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर माता भगिनींना आपल्याला एक रुपया खर्च करायची वेळ येणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सर्व मुला मुलींची, आपल्या माता भगिनींची नव्हे तर वयस्कर माणसांची देखील देखभाल, त्यांना आर्थिक सक्षम करण्याचं काम कोणी केलेलं असेल तर ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. सत्तर वर्षावरील म्हातारे माणसांना देखील तीन वर्ष तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला चालू करण्याची योजना केलेली आहे. त्याच्यामुळे आपलं मला आव्हान असेल की खरोखर या देशामध्ये नव्हे या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने केलेला जो विकास आहे हा विकास काँग्रेसच्या काळामध्ये जो साठ वर्ष झालेला नव्हता तो दहा वर्ष या राज्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे येणारा काल आपल्या माता भगिनींच्या मुलींच्या दृष्टीने आपल्याला अधिक सुरक्षित करायचा असेल तर या भिवंडी ग्रामीण मधून शांताराम मोरे जे आपले महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून देऊन पुन्हा एकदा या विधान भवनावर तिसऱ्यांदा त्यांचा झेंडा फडकवायचा आहे. शांताराम मोरे आपल्याला माहिती आहे, ज्या भिवंडीचं नेतृत्व स्वर्गीय विष्णूजी सावरा साहेब यांनी गेली पाच टर्म केलं, त्यांचा देखील परिचय आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्वसामान्यप्रमाणे कॅबिनेट मंत्री असताना देखील विष्णू सावरा साहेबांनी कधी मंत्रीचा किंवा आमदाराचा मोह केला नाही किंवा त्या पद्धतीने ते वागले नाही, म्हणून जनतेने त्याला पाच वेळा निवडून दिलं. अगदी त्यांच्यासारखंच व्यक्तिमत्व असलेलं शांताराम मोरे हे देखील सर्वसामान्य जनतेमध्ये मिळून मिसळून राहणारं असं व्यक्तिमत्व आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्याने या भिवंडी विधानसभा क्षेत्रातील अशा कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही संस्थेला कोणत्याही प्रकारचा त्रास दिलेला नाहीये. त्याच्यामुळे म्हणून माझं आपल्याला आव्हान असेल की आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजची सभा झाल्यानंतर आपले राज्यस्तरीय नेते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील, परंतु या ठिकाणाहून गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण ज्या ज्या गावामध्ये राहतो, ज्या ज्या बूथमध्ये राहतो आणि ज्या ज्या ठिकाणी आपले नातेवाईक आहेत त्या ठिकाणी सर्वांना आपली निशाणी धनुष्यबाण आहे हे आपण लक्षात ठेवून महायुतीच्या आपल्या सत्ता पुन्हा एकदा आणण्यासाठी आपण मतदान करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी माहिती आहे माझ्या उजव्या बाजूला अनेक आदिवासी माता भगिनी आहेत. आपण जर पंच्याहत्तर वर्षाचा जर इतिहास बघितला तर माझ्या तमाम आदिवासी बांधवांना, मातांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल, काँग्रेसने पंचावन्न वर्ष राज्य केलं, परंतु माझ्या आदिवासी बांधवांचं त्या ठिकाणी कल्याण केलं नाही. परंतु अटलजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये ज्या वेळेला सरकार आलं एकोणीसशे शहाण्णव मध्ये, त्यावेळेला खऱ्या अर्थाने आदिवासींचा विकास झाला पाहिजे, त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, म्हणून त्यावेळेला आदिवासींसाठी स्वतंत्र खातं त्यांनी ओपन केलं केंद्रामध्ये आणि त्या माध्यमातून विकास केला. महायुतीचं सरकार एवढ्या वेळात थांबलं नाही.
आज आदिवासींवर अन्याय करण्याचं खऱ्या अर्थाने काम राष्ट्रवादी काँग्रेसने केलेलं आहे. परंतु नरेंद्र मोदी ज्या वेळेला पंतप्रधान झाले, या देशातलं सर्वोच्च स्थान आज देशामधलं राष्ट्रपती पद आहे, हे माझ्या आदिवासी बांधवांपैकी भगिनींपैकी द्रौपदी मुर्मू एक आदिवासी महिला आहे. त्या आदिवासीला महिलेला सर्वोच्च स्थानी बसवण्याचं काम कोणी केलेलं असेल तर ते नरेंद्र मोदी केलेलं आहे. त्यामुळे तमाम जात धर्म बाजूला ठेवून आज अनेक योजना केलेल्या आहेत. त्या योजना सर्व धर्मांसाठी, सर्व जातीसाठी, सर्व विभागासाठी अशा प्रकारे काम करणारे युतीचं सरकार आहे. त्यामुळे माझं आव्हान असेल की खऱ्या अर्थाने येणारा काल हा पुन्हा एकदा महाराष्ट्रावर जर भगवा फडकवायचा असेल तर आपल्याला एक दिलानं काम करावं लागेल. आणि एक दिलानं काम करत असताना या महाराष्ट्राला गेल्या पंचावन्न पासष्ट वर्षामध्ये खऱ्या अर्थाने एकनाथजी शिंदे साहेब या मुख्यमंत्री, एक सर्वसामान्य लोकांचा मुख्यमंत्री अशा प्रकारे त्यांचे स्वरूप आहे, तर त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायचं असेल तर आपल्या भिवंडी ग्रामीणमधून शांताराम मोरे यांना प्रचंड मताने आपण निवडून दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या कालामध्ये महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी यशव शांतारामजी मोरे यांना निवडून आणण्यासाठी काम करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. येणारा काल हा तुमचा आमचा काल आहे. महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील आणि महाविकास आघाडीला पुन्हा एकदा धडा शिकवून या भिवंडीमध्ये भगवा फडकवतील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.